आकारी पडीत शेतकऱ्यांच्या जमिनी परत करण्याबाबत शासनाने लवकरात लवकर भूमिका स्पष्ट करावी, शेतकरी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे यांची मागणी. श्रीरामपूर तालुक्यातील नऊ गावातील सुमारे सात हजार सहाशे सदुसष्ट एकर शेतजमीन तत्कालीन इंग्रज सरकारने एकोणीसशे अठरा साली तीस वर्षाच्या कराराने सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून परत देण्याच्या बोलीवर घेतल्या होत्या. मात्र देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष उलटून गेली तरी देखील अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना आपल्या हक्काच्या जमिनी मिळाल्या नाही. या जमिनी परत मिळाव्या या मागणीसाठी आकारी पडीत शेतकऱ्यांच्या मूळ मालकांचे वारस आजही न्यायालयीन लढा लढत आहे, तसेच रस्त्यावरचा लढा लढत आहे. मात्र शासन या बाबतीत पूर्णपणे उदासीन दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना या जमिनी परत मिळण्यासाठी शेतकरी तीव्र स्वरूपाचा लढा उभारण्याच्या तयारीत असून आता श्रीरामपूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी श्रीरामपूर येथील तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला शेतकरी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे यांनी भेट दिली असता त्यांनी याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळी बोलताना ते म्हणाले की राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या जमिनी देण्याबाबत न्यायालयात किंवा शेतकऱ्यांसमोर आपली भूमिका स्पष्ट करावी. लवकरात लवकर भूमिका स्पष्ट न केल्यास तीव्र स्वरूपाचा लढा उभारण्याचा इशारा देखील यावेळी ॲडव्होकेट अजित काळे यांनी दिला आहे.
श्रीरामपूर तालुक्यातील नऊ गावाच्या जवळपास साडेसात हजार एकर जमिनीच्या संदर्भातला हा विषय. आकारी पडीतच्या नावावर एकोणीसशे अठराला या जमिनी त्या काळच्या ब्रिटिश शासनाने घेतल्या आणि त्या जमिनी काही कालासाठी स्वतःकडे ठेवून डेव्हलप करून त्या परत शेतकऱ्यांना वाटप होणार होत्या. परंतु दुर्दैवाने देश स्वातंत्र्य झाल्यानंतर देखील सदरच्या जमिनीच्या संदर्भात कोणताच निर्णय राज्य शासनाने घेतला नाही आणि त्या जमिनी जसं स्वतःच्या जमिनी असल्या संदर्भ सारखंच त्याच्यावर सातबाऱ्यावर सरकारचं नाव लावून घेतलं आणि नंतर त्या जमिनी महामंडळाकडे वर्ग केल्या. विषय असा आहे की या जमिनी कोणत्याही कधीही शासनाने कायदेशीर मार्गाने अधिग्रहित केल्या नाही, त्याच्या संदर्भातलं कोणतंही कॉम्पन्सेशन किंवा मोबदला दिला नाही. आणि असं असताना देखील गेल्या सहा वर्ष सात वर्षापासून आम्ही उच्च न्यायालयात याचिका दाखल करून या संदर्भात आमची भूमिका मांडलेली आहे. उच्च न्यायालयाने सरकारला या संदर्भात निर्णय घेण्यासाठी वेळ दिला होता, परंतु आज जवळपास या याला तीन ते साडेतीन वर्षे होत आली. सातत्याने सरकारने टाळण्याची भूमिका घेतलेली आहे आणि कोणताही निर्णय घेतला नाही. आता शेवटी शेतकऱ्यांना नाईलाजाने रस्त्यावरचं आंदोलन करावं लागलं आहे. याच्यामध्ये आम्ही पहिल्यांदा पदयात्रा काढली, आत्मक्लेश आंदोलन केलं, उपोषणं केली, मोर्चा काढला आणि आज शेवटचा विषय म्हणून आम्ही आमरण उपोषण करण्याचा निर्णय आसने पाटलांनी घेतला आणि त्याच्या सगळ्या शेत शेतकऱ्यांनी इथं त्यांना समर्थन दिलेलं आहे. त्या समर्थनासाठी आम्ही लोक इथं बसलेलो आहे. जोपर्यंत शासन आपली भूमिका कोर्टापुढं म्हणा किंवा लोकांपुढं मांडत नाही तोपर्यंत हे उपोषण चालू राहील.
जर याच्यामध्ये काही बरं वाईट कुणाला त्रास झाला, कुणाच्या तब्येतीचा प्रश्न निर्माण झाला, तर याची सगळी जबाबदारी राज्य शासनाची राहील आणि महसूल मंत्र्यांची राहील. त्याच्यामुळं त्यांनी तात्काळ निर्णय घ्यावा हा विषय त्यांना पूर्णपणे अवगत आहे, परंतु कोणत्या कारणाने उशीर होतोय हेच आम्हाला समजायला तयार नाही. म्हणून आमची भूमिका आहे की शासनाने तात्काळ याच्या संदर्भात निर्णय घ्यावा.
बसलेले आहे उपोषणाला इथं. आम्हाला जमिनी पाहिजे, आमच्या हक्काच्या जमिनी मिळायला पाहिजे, नाही तर एवढ्या महिला तुमच्या दारात येऊन बसत्या, नाही तर आत्महत्या करणार मी.
आमच्या शेतकऱ्यांच्या आकारी पडीत जमीन बऱ्याच दिवसापासून सरकारकडे जमा आहे, त्या आम्हाला भेटल्या पाहिजे. आमचे आजपर्यंत भरपूर वेळाला आंदोलन झाले, अनेक वेळाला निवेदन दिले आम्ही मंत्र्यांना, तरी आजपर्यंत दखल घेतली नाही. आम्ही आता दखल घेतल्याशिवाय इथून उठणार नाही.